हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर हा माझा व्लॉग आहे weekend चा. तर सॅटर्डेला आम्ही सर्व जे घरातले कामं असतात, जसं की ग्रॉसरी वगैरे आणणं, ते सर्व करत असतो. कारण की संडेला इकडे सर्व सुट्टी असते, सर्व दुकानं बंद असतात. त्याच्यामुळे जे काही कामं बाहेरचे मार्केटचे करायचे असतात ते आम्ही सॅटर्डेला करतो. आणि संडेला कुठं बाहेर वेदर चांगला असला, बाहेर जायचं असलं तर ते संडेला जात असतो. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, सर्व ग्रॉसरी वगैरे सर्व घरातली जी कामं होती ती मी सॅटर्डेला करून घेतली. आणि आज वेदर जरा बरं होतं, म्हणजे थंडी बऱ्यापैकी कमी झालेली आहे, पण आहेच थोडीफार अजून. तरी पण सायकलनी बाहेर जाऊ शकतो आणि मुली पण मग घरात घरात बोर होतात. तर आम्ही ठरवलं की सायकलनी इथंच सिटीच्या जवळ थोडं असं फिरून यायचं. मुलींना थोडं खेळायला तिथं एक स्केटिंगचं असं छोटासा त्यांनी एक ग्राउंड केलेलं आहे. तर तिथं त्या जाऊन मस्त सायकल वगैरे चालवतात, तेवढंच त्यांचा पण व्यायाम होतो. आणि खरं सांगते, म्हणजे जेव्हापासून अदिती सायकल चालवायला लागली तेव्हापासून अदितीची हाईट थोडी वाढलेली आहे आणि थोडं अशी ती स्ट्रॉंग फील करते. आणि जेवण वगैरे मग व्यवस्थित मुलं त्यांच्या आपोआप ते जेवण वगैरे असे करायला लागतात. तर आम्ही हे ऑब्झर्व केलेलं आहे, अदिती जेव्हा सायकल चालवते जेवण वगैरे पण बरी करते तिची तिची आणि लवकर झोपते थकून. तर आपण मुलांना ह्या ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे त्यांच्या, म्हणजे त्यांना पण फ्रेश लागते आणि आपल्याला पण त्यांच्या मागं मग जेव जेव हे घरात बसून बसून त्यांचा पण काही व्यायाम वगैरे होत नाही आणि आपण त्यांच्या मागे चालू ठेवतो, हे खा ते खा. तर मी ऑब्झर्व केलं की अदिती खूप छान जेवण पण करत आहे आणि तिची थोडी हाईट पण वाढलेली आहे. तिचा हाईटचा थोडा म्हणजे मला असं वाटत होतं की तिची हाईट थोडी कमी आहे अन्वीपेक्षा आणि तिच्या कम्पेअर जर केलं तिच्या एजनुसार तर. पण आता यावर्षी, मागच्या वर्षी पण तिने बरीचशी सायकल चालवली, यावर्षी ती 10 किलोमीटर सायकल चालवत आहे. तर आज आम्ही गेलो तर 5 किलोमीटर आम्ही गेलेलो आहोत आणि 5 किलोमीटर तिकडनं तर तिने पूर्ण सायकल चालवली आहे. तर इथून आमच्या घरापासून थोडं म्हणजे आम्ही सिटीच्या या साईडला, एका साईडला आम्ही राहतो, तर दुसऱ्या साईडला ते थोडं स्केटिंगचं पार्क आहे, छोटंसं असं ग्राउंड त्यांनी केलेलं आहे. स्केटिंगची अशी प्रॅक्टिस वगैरे करायची असली तर तिथं जाऊन मुलं करतात. तर मग आम्ही असंच मस्त मधल्या रस्त्यातून जातो, जंगलातून, तेवढंच फ्रेश लागते, छान वाटते जायला पण.
आणि अन्वीला ना माझ्या सायकलवर बसायचं होतं, म्हणून आज तिने तिचं सीट माझ्या सायकलला लावलं. आणि तरी पण आम्ही जे आमचं वागन आहे मागे सायकलला लावायचं ते घेतलेलं आहे सोबत, जेणेकरून अन्वी झोपली वगैरे थकली तर ती त्यामध्ये बसू शकते. तर इथं तुम्ही बघू शकता मुलं असं प्रॅक्टिस करत राहतात, पळतात उठतात, पण त्यांना सवय होऊन जाते त्या गोष्टीची. तुम्ही बघितलं तर मुलगा एक जे स्कूटर आहे ती चालवता चालवता इथं थोडा पडला, पण काहीच नाही, उठला पटकन आणि परत चालवायला लागला. तर याने मुलांची प्रॅक्टिस पण होते आणि त्यांचा थोडा व्यायाम पण होतो. तर इथं मोठे मुलं असतात ते पण स्केटिंग जे स्केटबोर्ड असतो त्याची प्रॅक्टिस करायला इथं मुलं येतात. तर मुली पण मग आम्ही इथं त्यांना आणलं, थोडं सायकल वगैरे चालवली आणि अन्वी पण तिची थोडी <laughs> जी सायकल आहे छोटीशी ती चालवतात. आणि तुम्ही बघू शकता इथं मुलं बसलेले आहे, छोटे मुलं खेळत होते म्हणून ते दोघं तिथं बसलेले होते. आणि नंतर मग त्यांनी पण प्रॅक्टिस केली त्यांच्या स्केटबोर्डची. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडं बाहेर गेलो आणि आज अन्वी माझ्या सायकलवरती बसलेली. मला म्हणजे बरंच मी अदितीला न्यायची, अन्वीला मी कधी घेतलंच नाही माझ्या सायकलवरती. काय झालं मग अदिती आता सायकल चालवते, तर अदितीचे बाबा अन्वीला घेतात आणि आमच्याकडे जे चारिओट आहे त्यामध्ये अन्वी आरामात बसते, त्याच्यामुळे अन्वीला घ्यायचं काही काम पडलं नाही. पण आता मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गेलो तेव्हाच ती म्हणत होती की मला अम्मा तुझ्या सायकलवरती बसायचं आहे, म्हणून आज आम्ही ते सीट आहे ते माझ्या सायकलला लावून घेतलं. आणि इझी असते खूप ते सीट आपल्या सायकलला लावून, आपण कधी पण काढू शकतो, कधी पण ते लावू शकतो. तर इकडे मुलांना छान अशी मस्त सीट वगैरे मिळते सायकलवरती बसण्यासाठी आणि आरामात मुलं सायकलवरती बसतात. झोप जरी आली तरी मुलं आरामात बसतात, एवढंच की मान इकडे तिकडे थोडी होण्याची भीती असते, नाहीतर त्यांना बेल्ट वगैरे सर्व लावलेले असतात, त्या सीटला बेल्ट वगैरे असतात, तर मुलं पॅक राहतात तिथं, पायाला वगैरे पण बेल्ट असतात, त्याच्यानंतर शोल्डरला बेल्ट असतात, त्याच्यामुळे मुलं सेफ असतात. तर इथं आम्ही एक स्टॉप घेतला, घरून मी थोडा टिफिन घेऊन आलेली होती. आणि तुम्ही बघू शकता आज खूप थोडी थंडी होती तरी पण खूप लोक होते, संडे पण होता तरी पण खूप लोक सायकलनी या एरियामध्ये फिरत होती. आणि हा जो एरिया आहे थोडा असा जंगलाचा एरिया आहे आणि या एरियामध्ये खूप सारे लोक सायकल चालवतात. म्हणजे माहिती नाही म्हणजे सिटीतून त्या साईडचे लोक या साईडला येतात का, का या साईडचे लोक त्या साईडला, का जंगलामध्येच नुसते सायकलिंग करता. पण एवढी गर्दी होती ना आज, खूप होते वॉक करणारे, सायकलिंग करणारे खूप सारे होते. तर इथं आम्ही बसून थोडं टिफिन वगैरे खाल्ला, थोडं घरून आणलेलं होतं.
आणि इथं एक असा छोटासा ब्रिज आहे, तर त्या ब्रिजला तुम्हाला लॉक दिसत असणार. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे हे लॉक तिथं लावलेले आहे, म्हणजेच आपले कुलूप जे असते ते इथं लावलेले आहे. तर इथले लोक असं मान्यता आहे यांची की या ब्रिजला तुम्ही जर कुलूप लावलं तर त्यांचं जे प्रेम आहे ते या कुलपासारखं लॉक होते. म्हणून ते लोक काय करतात, असे इकडे लॉक पण मिळतात आणि त्याच्यावरती आपलं म्हणजे त्यांच्या दोघांचं कपलचं नाव टाकतात, डेट टाकतात आणि ते इथं ब्रिजला आणून लावतात. इथे मागच्या वर्षी खूप होते, मे बी ते काय काढले का काय काय माहिती नाही, पण जेव्हा मी मागच्या वेळेस आली होती तेव्हा खूप होते. तर तुम्ही बघू शकता इथं त्यांनी त्यांचे नाव लिहिलेले आहे आणि डेट पण टाकलेली आहे. आणि ते काय करतात, लॉक करतात ते कुलूप आणि ते लॉक केल्यानंतर जी की असते कुलपाची ते पाण्यामध्ये टाकून देतात. म्हणजे त्याच्यावरून त्यांचं असं म्हणणं असते की जसं हे लॉक आहे तसंच आपलं प्रेम पण लॉक राहील या लॉकप्रमाणे. इकडे या लोकांचे नाते असे जास्त टिकून राहत नाही, कधी पण त्यांचं कधी पण सोडून जातात, कधी पण त्यांचं कधी कोण सोडून जाईल हे सांगता येत नाही. त्यांना जर सांगायचं झालं तर डायरेक्ट सांगून देता की आता मला तुझ्याबरोबर राहायचं नाही आणि ते वेगळे होऊन जातात. त्याच्यासाठी मे बी हे काही असणार. तर त्याच्यानंतर आम्ही तिथं जेवण वगैरे केलं. इथं एक मार्केट भरलेलं होतं आणि हे सर्व शेतकऱ्यांचं होतं. जे इथले शेतकरी आहे ते काय करतात, या दिवसाच्या आधीच छोटे छोटेसे झाडं लावलेले असतात. तर तुम्ही बघू शकता एक छोटीसं असं कुंडी आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर लावलेली आहे आणि मग नंतर हे ते विकायला आणतात. तर इथं ही छोटीशी कुंडी आणि कोथिंबीर तुम्हाला दिसते, त्याची किंमत आहे 2.30 युरो, लगभग 180 ते 200च्या आसपास ते छोटंसं रोपटं आहे. आणि त्यांनी असे वेगवेगळे रोपटे तिथे ठेवलेले होते आणि हे जे आहे ते सर्व शेतकरी आहे इथले. तर एक एरिया आहे छोटासा, म्हणजे आधी हे खेडं होतं एक आणि त्याच्यानंतर आता ते आमच्या सिटीमध्ये आलेलं आहे. जसं जसं गाव त्यांचं वाढत गेलं तसं तसं ते सिटीमध्ये, आधी हे खूप छोटंसं गाव होतं एक. तर इथं तो कार्यक्रम होता. तर त्यांनी एंट्री फी वगैरे घेतलेली होती थोडी आणि एक असा एक मोकळा एरिया होता, त्यामध्ये त्यांनी हे मार्केट बसवलेलं होतं संडेच्या दिवशी. तर इथं वेगवेगळ्या कलरची फुलं, वेगवेगळी छोटी छोटी रोपटी आणि इथं ना बघा आपली जी अनामिका असते ना आपल्या गावाकडे किंवा इंडियामध्ये खूप साऱ्या अशाच निघालेल्या असतात, तर इथं त्या पण त्यांनी पेरलेल्या होत्या. त्याच्यानंतर एकाने असं मस्त ट्रॅक्टर आणलेलं होतं आणि जुने जे अवजार होती शेतकऱ्याची जी वापरायची लोक आधी, बघा ती एक कॅटली आहे दुधाची आणि भरपूर असे जे लोक इथले शेतकरी आधी वापरायचे तसे त्यांनी असे सर्व इथं लावून ठेवलेले आहे.
त्याचबरोबर इथं छान असे लाकडाचे सर्व जे बनवतात, जसं की हे तुम्हाला दिसतात ना, हे चिमटे वगैरे आहे, ट्रे वगैरे त्यांनी इथं ठेवलेले डेकोरेशनसाठी खूप सारं असं वेगवेगळं छान त्यांनी केलेलं होतं. आणि हे पूर्ण सर्व A to Z त्यांनी लाकडापासून तयार केलेलं आहे. असे छोटे छोटे बिझनेस जे असतात ते लोक करत असतात, तर ते त्यांचं असं एक मार्केट भरवतात आणि खूप छान त्यांना असा रिस्पॉन्स इथं मिळतो. आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असणार इथं की इथं जास्तीत जास्त जे ओनर आहे, म्हणजे जे सेल करत आहे ते जास्तीत जास्त ओल्ड पीपल आहे, म्हातारे लोक आहे. आणि त्यांचं काहीच नसतं, एकदम म्हातारे. आता एक मी तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये केलेली एक म्हातारी खूप होती, वयस्कर होती, तिच्याच्याने बोललं पण जात नव्हती, तरी पण तिने एक तिचं छोटंसं शॉप टाकलेलं आहे. तर इथं एक आजी आहे, ती पॅनकेक विकत होती. तर खूप सारे तिनं असे इथं सॉसेस ठेवलेले आहे पॅनकेक बरोबर खाण्यासाठी. तर आम्ही तिच्याकडनं घेतलं आणि खूप असं रिजनेबल प्राईजमध्ये पॅनकेक विकले. म्हणजे त्यांना असं काही नसते की म्हातारे झालेलं आहे, माझ्याच्याने होत नाही, त्यांच्याच्याने जे होते ते करतात. तर इथं अन्वी बघा म्हणते, अम्मा मी ना इथं फोटो काढायचे आहे मला, मी इथं उभी राहते, मी पोज देते छान आणि तू आता माझे मस्त फोटो काढ. तर इथं मला थोडं फुलांची झाडं घ्यायची होती, तर मी पण इथून एक दोन झाड घेतलेलं आहे फुलांचं.
E quando chego na nossa praia, um vendedor já vem pra mim. O moço pistou no seu gosto, ele abre a sua caixa e começa a falar assim: Você quer laranja?
मार्केटमधल्या लोकांना बोर नाही झालं पाहिजे म्हणून त्यांनी असं म्युझिक वगैरे पण ठेवलेलं होतं. आणि इथं तुम्ही बघू शकणार हे शॉप जे आहे ते जुन्या वस्तूचं आहे, जुने पैसे वगैरे सर्व त्यांनी तिथं ठेवलेलं होतं. आणि इथं मला मस्त पुदिन्याचं पण एक रोपटं दिसलं छान, ते रोपटं मी घेतलेलं आहे. आणि इथं माहिती आहे का पुदिन्याचे पण वेगवेगळे प्रकारचे रोपटं होते. हे जर मी घेतलं हे कॉकटेल जे आपलं पुदिना आहे तो आहे, म्हणजे कॉकटेल वगैरे बनवायचं असलं तर ते यूज करू शकतो. तर हे तसं मला आपलं जर इंडियन पुदिना असतो तशी त्याची टेस्ट वाटली होती मला. मी एक पान खाऊन बघितलं, त्याची टेस्ट मला इंडियन पुदिन्यासारखी वाटली म्हणून मी आणले. एक होतं ते स्ट्रॉबेरीचं ते, तो पुदिना खूप गोड होता. आणि इथं मग आमच्याकडे ना आज mango आले, तर एवढा छान सुगंध येत होता. एक ताई मला विचारत होती, नेहा तिकडे mango नाही मिळत काय? तर आम्ही केलेले ऑर्डर, म्हणजे इथल्या सुपरमार्केटमध्ये नाही मिळत आपल्याला, स्पेशल ते ऑर्डर करावे लागतात. तर इथं मी आपले जे mango आहे ते ऑर्डर केलेले होते. तर 2 वीकनी mango थोडे लेट झाले, 2 वीकनी आले. आणि अदितीला भयंकर म्हणजे अगदी खूप mango आवडतात. तिला मी सांगितलं की अदिती, मी mango ऑर्डर केले आणि mango आता येणार आहे. तर ती खूप विचारत होती मला, अम्मा कधी येणार कधी येणार. तर 2 हप्त्यानंतर, वीकनंतर mango आलेले आहे आणि खूप छान आहे हे. हापूस आंबा आम्ही ऑर्डर केलेला आहे, एक केसरचा बॉक्स केलेला आहे आणि 2 बॉक्स अल्फान्सोचे ऑर्डर केलेले आहे होते. तर तिन्ही बॉक्स खूप छान, एक यातला मी 2-3 चिरून बघितले तर खूप छान टेस्ट त्याची होती, खराब वगैरे काही निघालेले नाही, मस्त टेस्ट होती त्यांची. आणि सुगंध खूप येत होता, चिऱ्याच्या आधीच नुसता mango चा खूप छान असा सुगंध येत होता त्याचा.
Happy birthday, Papa. Happy birthday, Papa. Happy birthday.
बोक्या तोंड पा, तोंड तोंड.
कसा आहे mango? गुड. असा आहे की असा आहे?
छान छान आहे की हे बॅड म्हणता याला, छान नाही लागत. असं छान म्हणतो, असं छान म्हणतो. मला बॅड म्हणा. आवडला नाही तुला हा?
खाऊ नको मग.
आवडला नाही तर खाऊ नको ना.
खाऊ नको, खाऊ दे. mango आले होते तर मुलींनी mango खाल्ले आणि खूप छान, आम्ही पण थोडे खाल्ले एक दोन खाप, तर खूप छान असे मस्त mango ची चव होती. आणि इकडे ना आज अदितीला पाणीपुरी खायची होती, खूप दिवसाची तिची इच्छा होती पाणीपुरी अम्मा बनव. तर मी मागच्या वीकमध्ये पुदिना आणलेला होता घरी, तर म्हटलं चला आज तिला मस्त पाणीपुरी बनवून खाऊ घालते. तर मस्त मी पाणीपुरी, मी पुऱ्या ज्या आहेत त्या पण घरीच बनवते, पाणी पण घरीच बनवते. इकडे अशा आपल्या ज्या पुऱ्या असतात त्या मिळत नाही, ज्या कडकवाल्या असतात ना रेडीमेडवाल्या, तळ्याच्या फक्त त्या मिळतात, पण त्यांची चव एवढी चांगली येत नाही. घरी पण झटपट पुऱ्या बनतात आणि एका वाटीमध्ये खूप साऱ्या पुऱ्या बनतात. तर मग मी घरीच करते आणि घरची चव छान लागते. पाणीपुरी खूप छान झालेली होती. गुड टगू.
गुड.
तर आपल्याला असं असं घ्यायचं आहे. असं.
पाणीपुरी वगैरे खाल्ली मस्त. तर इथं मी रोपटं आणलेलं होतं, एक फुलांचं आणलं होतं रोपटं आणि एक इथं पुदिन्याचं आणलं होतं. आणि मागच्या वेळेस मी हे दाखवलेलं होतं तुम्हाला की इथं ते खराब झालेलं जे फुलांचं मी आणलेलं होतं. तर एका ताईंनी, त्यांचं नाव मला सांगायला आवडेल, हर्षला बागुल म्हणून नाव आहे एका ताईचं, एक सबस्क्रायबरचं. तर ते ताईंनी मला सांगितलं होतं की ते काढ पाण्यामध्ये, त्याला 7-8 घंटे ठेव झाडाला फुलांच्या त्या रोपट्याला, आणि नंतर ते लावून बघ बरं होते का. तर काय झालं ना ताई, त्याचं ऑलरेडी त्यांच्या मुड्या ज्या आहे, मुडा त्या रोपट्याच्या त्या खराब झालेल्या आहे, तर ते नाही जगलं. तर ते मी काढून टाकलं आणि इथं मी जे रोपटं आणलेलं आहे आता पुदिन्याचं ते लावते. तर मे बी ते जे छोटं फुलांचं आधी रोपटं आणलेलं होतं ते आधीच खराब झालेलं होतं, आधीच त्याच्या मुडा ज्या आहे त्या खराब होत्या, म्हणून ते नाही राहिलं. खूप छान फुलं आले होते त्याला. तर असो, ते काढून टाकलं मी आणि आता इथं पुदिन्याचं छान झाड, छोटंसं रोपटं आहे ते लावेल आणि छान याला पुदिना <laughs> आला तर तेवढंच घरामध्ये आपण कधी पण घेऊ शकतो. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार आणि व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.